सध्या राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सगळीकडे चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. ही योजना जुलै महिन्यापासून लागू करण्यात आली आहे. दरम्यान आता या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात महिलांच्या बँक खात्यावर पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर महिलांच्या मनात काही प्रश्न निर्माण झाले आहेत. कोणत्या महिलांना 4500 रुपये मिळणार? आता काही महिलांच्या बँक खात्यात 4500 रुपयांऐवजी 3000 रुपये का आले, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर आपण सरकारने नेमके कोणाला पैसे दिले आणि पुढच्या महिन्यात कोणाला किती रुपये मिळणार हे समजून घेऊया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत रक्षाबंधनच्या काही दिवसांआधी महिलांच्या बँक खात्यात पैसे पाठवण्यास सुरुवात झाली होती. या पहिल्या टप्प्यात 31 जुलैपर्यंत जर अर्ज केलेल्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये देण्यात आले. तसेच 31 ऑगस्ट नंतर अर्ज करणाऱ्या महिलांनाही लवकरच या योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल असे सांगितले जाते. त्यानंतर आता या योजनेअंतर्गत निधी वाटपाचा दुसरा टप्पा चालू करण्यात आला आहे. त्याची सुरुवात आता प्रत्यक्ष झाली. अनेक महिलांच्या बँक खात्यावर जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये घेण्यास सुरुवात झाली आहे. ज्या महिलांच्या बँक खात्यावर 3000 रुपये आलेले आहेत ते पैसे माझी लाडकी बहीण योजनेच्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यासाठीचा लाभ आहे. दरम्यान ज्या पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकूण 3000 रुपये मिळालेले नाहीत त्या महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्यांचे एकूण 4500 रुपये दिले जातील. मात्र त्यासाठी तुमचे बँक खाते हे आधार क्रमांकाशी लिंक असणे गरजेचं आहे.